नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी उभा आहे मीरा गावठाण, मीरा भाईंदर शहरातील मीरा गावठाण या ठिकाणी. याच ठिकाणी तब्बल 1 किलोमीटर ते 2 किलोमीटरचा अंतर असलेला एक सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बनवण्यात आला होता आणि या रस्त्याला बघता न बघता तोच या रस्त्याला जे आहे तडे पडलेले आहेत. जे तडे असे पडलेले आहेत की रस्त्यावरती जो हजारो करोडो रुपये जो खर्च केलेला आहे तो खर्च नेमका कशासाठी केलेला आहे असा प्रश्न निर्माण होतो. लवकरात लवकर जो रस्ता आहे 5 वर्षाच्या वर तरी चालला पाहिजे, परंतु हा रस्ता जो आहे खूप कमी काळामध्ये, 1 ते 1.5 वर्षाच्याच काळामध्ये जो आहे हा रस्ता आपण पाहतात पूर्णपणे त्याला तडे बसलेले आहेत, कुठे खड्डे पडलेले आहेत. हा जो रस्ता आहे जिजाऊ कंस्ट्रक्शन या कंपनीकडून बनवण्यात आलेला आहे, परंतु जिजाऊ कंस्ट्रक्शनचं जे काम आहे, ज्यांनी हा रस्ता बनवलेला आहे त्यांच्याकडेच ही डागडुजी असते, परंतु या डागडुजीकडे ही दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये हजारो करोड रुपये खर्च करून जर अशा पद्धतीने या ठिकाणी पैशाचा जर सत्यानाश केला जात असेल तर अशा कंपन्यांना ब्लॅक लिस्टमध्ये का टाकू नये असा प्रश्न निर्माण होत आहे. मीरा भाईंदर शहरातील जे मीरा गावठाणमधील जे नागरिक आहेत त्यांनीही या ठिकाणी आम्हाला बोलून त्यांचा संतप्त, त्यांचा जो राग आहे, जो क्रोध आहे, जो संतप व्यक्त केलेला आहे, संताप व्यक्त केलेला आहे. आपण पाहतात की हा जो रस्ता आहे सीसीटीव्ही रस्ता बनवलेला आहे, परंतु हा सीसी रस्ता 5 ते 10 वर्ष चालला पाहिजे, परंतु 1 ते 1.5 वर्षामध्येच त्याला तडे गेलेले आहेत. मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त साहेब व तसेच मीरा भाईंदर महानगरपालिकेला आमची विनंती आहे की याची डागडुजी व तसेच तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे जिजाऊ कंस्ट्रक्शनवाला, त्याचं जे नाव आहे या ठिकाणी ब्लॅक लिस्टमध्ये टाकून या रस्त्याचा न्याय करावा. आपले मीरा भाईंदर स्वच्छ सुंदर असं आपण या ठिकाणी बोललेलं आहे, परंतु आज रस्त्याच्या माध्यमातून कळत आहे की विकास कशा पद्धतीचा होतोय, विकासामध्ये भ्रष्टाचार किती होतोय या ठिकाणी दिसून येत आहे. तडे गेलेला रस्ता भ्रष्टाचाराचं तोंड उघडत आहे आणि या ठिकाणी जो आहे दिसत आहे की कशा पद्धतीने या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे रस्त्याच्या माध्यमातून. तर आमचं एकच मत आहे की मीरा भाईंदर शहरामध्ये जे जे सीसी रस्ते जे बनवलेले आहेत त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष देऊन हे जे काम आहे चांगल्या पद्धतीने बनवून त्याचा कुठेतरी न्याय करावा आणि जे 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 कॉन्ट्रॅक्टर आहेत, जिजाऊ कंस्ट्रक्शन जे आहे त्याच्यावरती जे आहे ब्लॅक लिस्ट त्याचं नाव टाकण्यात यावं, हीच या ठिकाणी आम्ही विनंती करतो. नमस्कार, जय महाराष्ट्र.